राजकीय वनवास होता तरी मी लाचार झाले नाही कोणाच्या दारातही गेले नाही खंबीरपणे लढले आणि वनवास असताना तुमच्या स्वाभिमानाला कुठेही स्पर्श होऊ दिला नाही असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मतदारांना भावनिक साथ घातलीये प्रीतम मुंडे यांना उमेदवारी मिळावी असं मला वाटत होतं मात्र मोदी म्हणाले तुम दिल्ली आजाओ त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी असेल मुंडे साहेबांनी जी कहाणी अर्धवट सोडली ती माझ्याच हातून

अंतिम होत की तुमचा स्वाभिमान हा कुठेही स्पर्श झाला नाही कारण आपण गरीब माणसं डोंगर कपाऱ्यात राहणारी ऊस तोडणारी कष्ट करणारी माणसं मिळून मिळून काय मिळणार आहे भाजी भाजी सोडून पुरेपुळे खाणारे कधीतरी पण त्यांचा जो स्वाभिमान आहे ना त्याची करोड त्याची किंमत आहे आणि तो स्वाभिमान जपण्याचं कर्तव्य करण्याचा मुंडे साहेबांनी मला वारसा दिला मुंडे साहेबांचा वारसा हा कुठल्याही संपत्तीचा नाही हा तुमचा स्वाभिमान कायम ठेवण्याचा वारसा आहे त्या कष्टातून मिळाले आज मला उमेदवारी दिली माझे लाडके लेकरू प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती मला असं वाटत होतं पण मला मोदीजी म्हणाले नाही तुम्ही दिल्ली आहो आता त्यांच्या डोक्यात बाळूमामाच्या डोक्यात अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी मुंडे साहेबांनी जे जी कहाणी अर्धवट सोडली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिलं जाणार असेल म्हणून कदाचित मी तिथे तुम्हाला आश्चर्य वाटेल की निकालाची तारीख चार जुलै महाराज तीन जूनला मुंडेसाहेब